हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा. अध्यायाचं नाव आहे विभूती योग. चौथ्या आणि पाचव्या श्लोकाचं तात्पर्य सातव्या पॅरेग्राफच्या तिसऱ्या ओळीपासून आता पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तपस या बाबतीत वेदांमध्ये अनेक विधिविधाने सांगितली आहेत. तर असं तप करा, असं हा विधी पाळा, हे नियम पाळा, असं सगळं वेदांमध्ये दिलेलं आहे. उदाहरणार्थ प्रातःकाळी म्हणजे पहाटे उठून स्नान करणे. कधी कधी पहाटे उठणे अत्यंत कष्टदायी असते, परंतु स्वेच्छेने असे कष्ट सहन करणे म्हणजेच तप होय. तर श्रील प्रभुपाद ह्या तपस्येबद्दल इंग्रजीत म्हणतात की ही तपस्या आहे. तप means voluntarily accepting something which may be painful, म्हणजे स्वतःहून स्वेच्छेने अशा गोष्टींचा स्वीकार करणं, कष्ट सहन करणं, जे आपल्याला कष्टदायक वाटत आहेत, पण त्या का करायच्या? For advancement in spiritual life. तर आपल्या आध्यात्मिक जीवनाच्या प्रगतीसाठी आपण अशा या तपस्या आहेत त्या करणं आवश्यक आहेत. जसं पहाटे उठून स्नान करणं आणि भगवंतांच्या नामजपात मग्न होणं. पुढे याबद्दलच श्रील प्रभुपाद लिहित आहेत. त्याचप्रमाणे महिन्यातून ठराविक दिवशी उपवास करण्यासंबंधी अनेक विधाने आहेत. मनुष्याला असा उपवास करणे आवडत नसेल, परंतु कृष्ण भावनेच्या विज्ञानामध्ये निश्चयाने प्रगती करण्याकरता मनुष्याने वैदिक आदेशानुसार वेळोवेळी असे शारीरिक कष्ट घेणे आवश्यक आहे. इथे काय सांगितलंय की ठराविक दिवशी उपवास करण्याबद्दल अनेक सारी विधानं वैदिक शास्त्रात दिली आहेत. तर अशी ही जी तपस्या आपल्या जीवनात आहे, ही भक्तिमय जीवनात आपण येतो तेव्हा सुरुवातीला खूप सारी कठीण वाटत असते, पण त्या करत राहिल्या तपस्या तर आपल्याला त्याची सवय होत जाते. आणि अशी तपस्या वैदिक शास्त्रात सांगितल्याप्रमाणे आपण करत जातो आहे भक्तिमय जीवनात प्रगती करायला, तर हळूहळू हळूहळू आपली प्रगतीसुद्धा व्हायला लागते. तर हे सगळं कार्य करताना आपलं ध्येय काय आहे? माझ्या प्रत्येक कार्याने मला भगवंतांना संतुष्ट करायचं आहे, मला भगवान श्रीकृष्णांच्या चरण कमलांप्रती प्रेम प्राप्त करायचं आहे. आणि मग असा भक्त आहे तो भक्तांच्या मार्गदर्शनामध्ये स्वेच्छेने प्रयत्नपूर्वक हे जे सांगितलेले शारीरिक कष्ट आहेत ते स्वीकारतो. जसं एकादशीचा उपवास तो करतो. तर ह्याबद्दल एक वाक्य आहे, यत्न आग्रह बिना प्रेम नाही होय. तर आपण यत्न म्हणजे प्रयत्न केले पाहिजे, आग्रहाने ह्या सगळ्या भक्तिमय कार्यांचा स्वीकार केला पाहिजे, नियमांचा स्वीकार केला पाहिजे. त्याशिवाय प्रेम नाही होय, त्याशिवाय आपल्याला भगवंतांप्रती प्रेम वाढणार नाही. तर जसं आपण जाणतो की हरे कृष्णाचे भक्त आहेत ते रोज नियमितपणे सोळा माळा जप करतात. तर हा आग्रह प्रत्येकाचाच असला पाहिजे की मला प्रयत्नपूर्वक हा जप आहे तो रोज पूर्ण करायचा आहे, ते माझ्या आध्यात्मिक प्रगतीसाठी आवश्यक आहे. तर असा हा जो भक्त आहे तो वरिष्ठ भक्तांकडून मार्गदर्शन घेतो आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी तप आहे ते आवश्यक आहे, ते तपस्या करतो. जसं पुढे प्रभुपाद लिहित आहेत की तथापि आवश्यकता नसताना किंवा वेद आज्ञेविरुद्ध उपवास करू नयेत. गरज नाहीये आणि मनाला वाटेल तसं आपण तपस्या करायला जाऊ नयेत, उपवास करायचे नाहीत. व्यक्तीने राजकीय हेतुप्रित्यर्थ उपवास करू नये. अशा उपवासाची वर्णन उपवासाचे वर्णन भगवद्गीतेत तामसिक उपवास असे करण्यात आले आहे. तर उगाच मनाला वाटेल तसं तप करू नये. कधी कधी भक्त मंडळी उत्साहाच्या भरामध्ये जो रोज हरे कृष्ण महामंत्राचा सोळा माळा जप असतो तर त्याबद्दल विचार करताना म्हणतात, अरे मी सोळाच माळा करतोय पण तो तो चौसष्ट माळा करतोय, ठीक आहे उद्यापासून मी सुद्धा चौसष्ट माळा करीन. पण हे एकदम सोळापासून चौसष्ट माळा करणं हे काही सोपं नाही आहे आणि रोज करत राहणं हे काही सगळ्यांनाच शक्य होत नाही. आणि म्हणून नेहमी सांगितलं जातं भक्तांच्या मार्गदर्शनात आपण राहिलं पाहिजे, कारण भक्त आहेत ते आपल्याला वरिष्ठ भक्त योग्य तर सल्ला देतात. आणि राजकीय हेतुप्रित्यर्थ उपवास करू नये असं म्हटलं आहे. तर ह्याविषयी भगवद्गीतेत आपण जेव्हा सतरावा अध्याय वाचू त्यात हे सगळं वर्णन आहे. तर असा हा जो उपवास आहे राजकीय हेतूसाठी केलेला तो सगळ्यांनाच त्रासदायक असतो. का बरं? कारण अशा तपस्येच्या मागे आध्यात्मिक प्रगतीची अपेक्षाच नसते आणि त्यामुळे असा उपवास आहे तो तामसिक उपवास आहे. पुढे वाचते आहे, तमोगुणयुक्त किंवा रजोगुणयुक्त जे काही केले जाते त्यामुळे आध्यात्मिक प्रगती होत नाही. तर आध्यात्मिक प्रगती करायचं आपण एकदा ठरवलं आहे तर मग आपण तमोगुणयुक्त किंवा रजोगुणयुक्त कार्य करायचं नाहीये. परंतु सत्वगुणाने युक्त होऊन जे काही केले जाते त्यामुळे मनुष्याची प्रगती होते आणि वेदांनुसार केलेल्या उपवासाने आध्यात्मिक ज्ञान वृद्धिंगत होते. तर हे जरा नीटपणे जाणून घेऊया. इथे म्हटलंय परंतु सत्वगुणाने युक्त होऊन जे काही केलं जातं. तर ही जी तपस्या आहे तर ती आपल्याला कशी करायची आहे? सत्वगुणात करायची आहे. तपस्या करण्यामागचा हेतू काय आहे? आपल्या हृदयाचं शुद्धीकरण करायचं आहे. तर एक वैष्णव आचार्य खूप सुरेखरित्या समजवत होते की श्रवणम आहे हे आपल्याला अतिशय आवश्यक आहे, कारण ही सगळी जी आध्यात्मिक कार्य आपण करत असतो, जप करतो, श्रीमद भागवतम भगवद्गीता वाचतो, विग्रहांची सेवा करतो, तर ही सगळी कार्य करताना ह्यामागचा हेतू आपला स्पष्ट हवा. मी हे का करतो आहे, कशासाठी करतो आहे, कशा प्रकारे मला हे करायचं आहे, हे सगळं जाणणं आवश्यक आहे. तर जेव्हा आपण एखादं कार्य करतो आणि त्याचा मागचा हेतू जर आपल्याला स्पष्ट असेल तर आपल्याला ते कार्य करण्यामध्ये उत्साह राहतो. जसं आपण भक्तिमय कार्य करतोय तर त्याच्यात आपण जाणतो की मी हे कार्य करतोय का, कारण मी भगवंतांचा नित्य दास आहे, नित्य सेवक आहे, भगवंत माझे स्वामी आहेत, त्यांना संतुष्ट करण्यासाठी मी सगळी भक्तिमय कार्य करतो आहे. तर अशा प्रकारे सचेत होऊन जे कार्य करणं असतं त्याला ते कार्य म्हणजे कसं आहे, सत्व गुणाने युक्त असं कार्य आहे. तर मी काय बोलतोय, काय करतोय, काय ऐकतोय, काय खातोय, काय कसा खातोय, तर ह्या सगळ्या ज्या कर्म आहेत, ही सगळी जी कार्य आहेत ती जेव्हा व्यक्ती सतर्क होऊन कॉन्शियसली करतो तेव्हा ते काय आहेत, त्याच्यामुळे त्याला आध्यात्मिक ज्ञान वृद्धिंगत होते. तर असं जे जीवनात तो सचेत होऊन कार्य करतो आहे, सतोगुणात कार्य करतो आहे, तेव्हा काय होतं, इथे शेवटी दिलं आहे की आध्यात्मिक ज्ञान आहे ते वृद्धिंगत होतं. अशा कार्यांनी त्याचं आध्यात्मिक ज्ञान वाढतं.
तर आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.